नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं स्वागत आहे Megha Gaikwad ब्लॉगमध्ये. आज मी माझ्या माहेरी आले होते आणि माहेरी आल्यावर माझं ठरल्याप्रमाणे सकाळ सकाळचं काम म्हणजे आ झाडांना कोणती कोणती फळे लागलेली आहेत, कोणती फुलांची झाडे आलेली आहेत हे पाहायचं.
मोठं.
आधी मी पपई बघून घेतली. पपई तरी अजून कच्च्याच होत्या. आणि त्याच्यानंतर अजून एक पुढे पपईचं झाड होतं, ते पाहावं म्हटलं, त्याला तरी आहे का पपई पिकलेली. ते पाहण्यासाठी मी पुढे गेले तर ते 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 पण पपई कच्च्याच होत्या. म्हणून मग म्हटलं चला आता हे फुलांचं झाड दिसतंय, बघूया कसं आहे ते. मग ते पाहण्यासाठी मी गेले तर ते फुलांच्या ओझ्याने एवढं वाकलेलं होतं की ते फुले आपोआपच जमिनीवर पडायला लागले होते. म्हणून म्हटलं चला आपण एक तरी काढून घ्यावं. त्याच्यानंतर माझा दादा आहे तो हे येथे जनावरांना चारा पाणी करत होता. म्हणून म्हटलं चला बघून तरी यावी, करतोय तरी काय. मग त्यावेळेस तो म्हणत होता की दोन गाया आहेत तर त्याच्यामध्ये एकच दूध देते, एकीचं अजून काय नाही.
दोन दोन झाड आले ते.
म्हटलं हे झाड कशाचं आहे ते पण बघून यावं. मग त्यावेळेस माझी बहीण होती, ते सांगत होती कशाचं झाड आहे ते. मग अशी दोन झाडे आहेत म्हटली ती. म्हटलं अरे वा छानच आहेत. मग त्याच्यानंतर म्हटलं चला अजून काय काय आहे ते पाहून यावं.
इकडे जाऊया. हम्म, इकडे जाऊया.
दादासोबत बोलत असतानाच समोरच बोरीची बाग होती. म्हटलं चला बोरीच्या झाडाची बोरे तरी पिकलेत का बघून यावं. म्हणून म्हटलं चला थोडं बागेतून एक दोन राऊंड मारून यावा म्हणून आले होते.
ऊन येतंय का तुम्हाला सगळं?
पाहते तर काय अजून तरी बोरं काय पिकलेली नाही आहेत, पण एक थोडंसं असं मोठं पण होतं आणि कलर त्याचा बदलला होता. म्हणून म्हटलं घेऊन तरी बघावं म्हणजे कशी त्याची टेस्ट आहे, म्हणून एक तोडून घेतले मी. फवारण्या वगैरे केलेल्या असतात म्हणून म्हटलं आधी ते पुसून घ्यावं आणि नंतर मग खाऊन बघितलं तर त्याची टेस्ट तुरटच होती. म्हटलं अजून तरी नाही आहेत खाण्याजोगी बोरं आलेली.
अजून कच्चे आहेत बोर.
बोरे खात खातच तसेच पुढे बांधानी गेल्यानंतर मका पण लावली होती. मग मकेची झाडं बघितल्यानंतर लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. मग मकेचा एक कणीस घेतला आणि त्याच्या केसांची वेणी घालून घेतली.
जवळ आहे जरा जरा.
मग त्यावेळेस माझा भाऊ म्हणत होता हे तुला अजून आठवतंय का? आणि हे म्हटल्यानंतर बहीण पण हसायला लागली. म्हटले हिला लहानपणापासून हे आवडत होतं करायला, त्यामुळे ती आत्ता पण करायला लागली आहे.
वेणी दाखवली.
माझी छान वेणी घातली आणि ते बोलत होते ते बघून मी पण हसत होते. त्याच्यानंतर हे बघा, आमची लहान मुलं गावाकडं आली म्हटली की त्यांना खूप आवडतं, मज्जा मस्ती करायला येते म्हणून. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये.